मित्रांनो, दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावणी सोमवारचा उपवास करायचा की नाही हा प्रश्न भरपूर लोकांच्या मनात आलाच असेल. कारण श्रावण संपणार आहे दोन सप्टेंबरच्या दिवशी आणि दोन सप्टेंबरला अमावस्या आहे आणि त्यासोबतच श्रावणी सोमवारसुद्धा आहे. म्हणजे श्रावणी सोमवारचा दिवस आणि त्यासोबत अमावस्याचा दिवस, श्रावण महिना शेवटचा दिवस असा योगायोग हा जुळून आलेला आहे. मग या श्रावणी सोमवारी अमावस्या आल्याने लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले की या दिवशी आम्ही उपवास करायचा की नाही. तर याबद्दलच आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. मित्रांनो, या वर्षी श्रावण सोमवारच्या दिवशी अमावस्या आल्याने हा पाचवा श्रावण सोमवार येणार आहे. तर पाचव्या श्रावणी सोमवारी अमावस्या आल्याने या दिवशी उपवास करायचा की नाही याबद्दल भरपूर लोकांच्या मनात शंका आहे. तर याच प्रश्नांचे उत्तर आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही shravan amavsya असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने आपण या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच हा उपवास करायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा हा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला आहे. म्हणून दोन सप्टेंबरला येणारा श्रावणी सोमवार विधिविधानपूर्वक इतर श्रावणी सोमवारप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे. शिवमूठ सातूची असणार आहे, म्हणून सातूची शिवमूठ महादेवावर वाहायची आहे आणि उपवास करायचा, मंदिरात दर्शन घ्यायचं. पिठोरी अमावस्याला बेल pola सण देखील साजरा करण्यात येईल, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून कोणतीही मनात शंका न ठेवता दोन सप्टेंबरला श्रावणी सोमवारचा उपवास तुम्ही करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.